बाळासाहेब, महादेव मल्हार रोहर टोकरी कोळ्यांचा गेल्या अनेक वर्षापासून प्रश्न प्रलंबित आहे. मग या प्रश्नासंदर्भात तुम्ही शासनाला काय आव्हान करणार आहात?
मी राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांना या माध्यमातून, आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून एक विनंती करतो आहे की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आदिवासींची जी लोकसंख्या आहे, म्हणजे आदिवासी क्षेत्र आणि आदिवासी क्षेत्राच्या बाहेरील लोकसंख्या तर एक कोटी पाच लाख दो दहा हजार दोनशे तेरा आहे. त्यापैकी त्रेचाळीस लाख लोक जे आहेत ते आदिवासी क्षेत्रामध्ये राहतात आणि एकसष्ट लाख आदिवासी आणि तेहतीस जमाती साधारणपणे आदिवासी क्षेत्राच्या बाहेर राहतात. आता हीच लोकसंख्या गृहीत धरून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पंचवीस आमदार निश्चित केलेले आहेत. म्हणजे आमदार निश्चित करत असताना आदिवासी क्षेत्राच्या बाहेरील तेहतीस अनुसूचित जमातीची लोकसंख्या गृहीत धरलेली आहे आणि हीच लोकसंख्या गृहीत धरून नऊ पॉईंट पस्तीस टक्के फंडाची तरतूद केली जाते. देवाभाऊंना मला सांगायचं आहे की जर फंडाची तरतूद केली जाते आहे आणि जर आमदार खासदार घेतले जात आहेत, म्हणजे चार खासदार आणि पंचवीस आमदार आणि नऊ पॉईंट पस्तीस टक्के फंडाची तरतूद ऑलरेडी सरकार करत आहे, मग जात प्रमाणपत्र देण्यासाठी तुम्हाला अडचण काय? एखाद्या जमातीला न्याय द्यायचा असेल तर शासनावरती किती आर्थिक बोजा पडणार आहे याचा आढावा घ्यावा लागतो आणि अर्थ खात्याची परमिशन घ्यावी लागते. ऑलरेडी देवाभाऊंना मला सांगायचं आहे की तुम्ही ऑलरेडी तरतूद तर केलेली आहे आमची लोकसंख्या गृहीत धरून, शिवाय तुम्ही लोकप्रतिनिधित्व या नात्यानं पंचवीस आमदार, टोटल महाराष्ट्राची लोकसंख्या गृहीत धरून पंचवीस आमदार दिलेले आहेत ना. एक कोटी पाच लाख दहा हजार दोनशे तेरा ही लोकसंख्या गृहीत धरून पंचवीस आमदार निश्चित केलेले आहेत. त्याचबरोबर चार खासदार निश्चित केलेले आहेत तुम्ही. मग आमदार खासदार निश्चित केले, नऊ पॉईंट पस्तीस टक्के फंडाची तरतूद केलेली आहे, मग तुम्हाला आम्हाला जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी अडचण काय? तर आदिवासी विभागाचे जे पंचवीस आमदार आहेत त्याच्यामध्ये नरव नरहरी झिरवळ असेल, आदिवासी विकास मंत्री पूर्वीचे असतील, आत्ताचे असतील आणि सगळे जे पंचवीस आमदार आदिवासी कोट्यातून जे निवडून येतात हे आमदारांनी आदिवासी जात प्रमाणपत्र पडताळणी समिती असेल याच्यावरती कब्जा केलेला आहे आणि आदिवासी क्षेत्राच्या बाहेरील तेहतीस जमातीला यांनी बोगस ठरवलेला आहे की ज्या बोगस ठरवलेल्या अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येवरती हे अनुदान घेत आहेत.
ट्रायबल डेव्हलपमेंट फंड घेत आहेत, पंचवीस आमदार घेत आहेत, राजकीय आरक्षण घेत आहेत, खास लोकसभेचं आरक्षण घेत आहेत, विधानसभेचं आरक्षण घेत आहेत, नऊ पॉईंट पस्तीस टक्के फंडही हे हेच घेत आहेत, आमच्या नावाने येणारा फंड बी हे घेत आहेत. त्यामुळे हे आमदार सारे खोटारडे आहेत. आमची बाजू देवाभाऊनी ऐकून घ्यावी आणि आमच्या समाजाला न्याय द्यावा या माध्यमातून मी एवढीच त्यांना विनंती करतोय. आणि महाराष्ट्रामध्ये अनेक मुख्यमंत्री झाले, देवाभाऊ फक्त अनुसूचित जमाती महादेव कोळी जमातीला न्याय देऊ शकतात. बहुजन समाजाचं अत्यंत संवेदनशील असं नेतृत्व म्हणजे देवाभाऊ आहेत. बहुजन समाजाचं अत्यंत कळवळा घेणारं नेतृत्व आहे. आम्ही दोन हजार आता जी चोवीसची निवडणूक झाली, मोठ्या ताकदीनं विधानसभेमध्ये आम्ही भाजपला मतदान केलेलं आहे. त्यामुळं देवाभाऊ आपली जबाबदारी आहे की आपण आमच्या गरीब समाजाला ताबडतोब न्याय द्यावा, आदिवासी आमचं खरं म्हणणं ऐकून घ्यावं, आम्हाला मिटिंगला वेळ द्यावा आणि आमचं म्हणणं ऐकून घ्यावं. आणि आमचं म्हणणं सगळं ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आदिवासी विभाग किती खोटारडा आहे, किती थापाडा आहे, की कसा गैरसमज त्यांनी प समाजामध्ये पसरवून आम्हाला सवलतीपासून वंचित ठेवलेलं आहे, हे तुमच्या लक्षात आल्यानंतर तुम्ही आम्हाला न्याय देऊ शकाल. एवढीच विनंती मी आपल्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून देवाभावना करत आहे. धन्यवाद.